भांडुपच्या क्रोमा मॉलमध्ये मनसेनं राडा घातलाय. टिळा पुसण्यास नकार दिल्यानं कर्मचारी कर्मचाऱ्यांची बदली केल्याचा आरोप आहे. कपाळावरचा टिळा पुसण्यास कर्मचाऱ्यांना नकार दिला. बदली रद्द करण्याच्या मागणीसाठी मनसेनं आता राडा घातलाय. भांडुपच्या क्रोमा मॉलमध्ये मनसेनं राडा घातलाय. टिळा पुसायला नकार दिल्याने एका कर्मचाऱ्याची बदली केल्याचा आरोप मनसेने केला. कपाळावरचा टिळा पुसण्यास कर्मचाऱ्यानं नकार दिला. दरम्यान आता बदली रद्द करण्याच्या मागणीसाठी मनसेनं राडा केला.
त्यांना बाहेर सांगा ना, तर आम्ही आम्ही लॉक लावणार त्याला. करायची हिंदू मुस्लिम दंगल. तो हिंदू मुस्लिम म्हणत त्याला बोललाय, हिंदू मुस्लिम म्हणून त्याला बोललाय तो.
ठीक है, मेरे से गलती हो गई है, उसके लिए मुझे माफ कर दीजिए.
और आगे से भी ऐसा आपसे नहीं होना चाहिए.
There is no such cases, होता ही नहीं है टाटा के अंदर ये.
एवढं टाटा.
सर, त्याची ट्रान्सफर इकडे परत करून घ्या.
सर, यांना समज द्या, आम्हाला कोणाच्या पोटावर पाय नाही द्यायचं आहे. यांना वॉर्निंग लेटर इश्यू द्या. जाऊ दे चालू काय बॅग ऑफिसला इथे बोल. तुला काय रे? आता पुढे सांगतो इथे.
नाही नाही, त्याला बाहेर यायला सांगा ना.
त्यांना बाहेर सांगा ना, तर आम्ही आम्ही लॉक लावणार त्याला.
नाही नाही,
करायची हिंदू मुस्लिम दंगल. तो हिंदू मुस्लिम म्हणत त्याला बोललाय, हिंदू मुस्लिम म्हणून त्याला बोललाय तो.
ठीक है, मेरे से गलती हो गई है, उसके लिए मुझे माफ कर दीजिए.
और आगे से भी ऐसा आपसे नहीं होना चाहिए.
There is no such cases, होता ही नहीं है टाटा के अंदर ये.
एवढं टाटा.
सर, त्याची ट्रान्सफर इकडे परत करून घ्या.
सर, यांना समज द्या, आम्हाला कोणाच्या पोटावर पाय नाही द्यायचं आहे. यांना वॉर्निंग लेटर इश्यू द्या.
अमोल, नेमका काय प्रकार घडला आणि मॉलला आता काही कारवाई केली आहे का?
आहे या क्रोमा स्टोअर मध्ये काही दिवसांपूर्वी जो कर्मचारी आहे क्रोमा स्टोअर मधला तो टिळा लावून आलेला होता आणि त्यावेळेला क्रोमाचे जे मॅनेजर आहे या स्टोअर मधला त्याने या ज्या कर्मचाऱ्याची आहे त्याला बदली केली होती आणि याला टिळा न लावण्याचं आवाहन केलेलं होतं, परंतु त्या कर्मचाऱ्याने ते नाकारलं. त्यानंतर त्याची बदली करण्यात आलेली होती. ही बाब जेव्हा मनसे कर्म कार्यकर्त्यांना जेव्हा कळली तेव्हा या विद्यार्थी सेनेचे कार्यकर्ते आहेत ते क्रोमा स्टोअरमध्ये घुसले आणि त्यांनी एकच या ठिकाणी राडा केलेला होता. नंतर यानंतर जे क्रोमा स्टोअरचे जे मॅनेजर आहेत त्यांच्याकडनं माफी मागण्यात आली होती आणि नंतर या कर्मचाऱ्याची जेव्हा बदली थांबवण्यात आली त्यावेळेला हा संपूर्ण जो राडा आहे तो शांत झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीतच जे गेल्या मनसेच्या कार्यकर्त्यांकडून ज्या पद्धतीने या ठिकाणी हा जो राडा झालेला होता त्या राड्याला खरं तर एक इथला जो क्रोमा स्टोअरचा जो मॅनेजर होता तो मुस्लिम मॅनेजर असल्याचं त्यांच्याकडनं सांगण्यात आलं होतं आणि जाणून बुजून या कर्मचाऱ्याला आहे त्याने टिळा लावला म्हणून त्याला धार्मिक भावनेच्या आधारे त्याला त्या ठिकाणाहून काढण्याचा प्रयत्न आहे तो करण्यात आला होता असं मनसे कार्यकर्त्यांची भूमिका होती. आणि जर त्या कार्यकर्त्याला जर या कर्मचाऱ्याला जर तुम्ही बाहेर काढलं तर या ठिकाणी तोडफोड करण्याचा जो इशारा होता तो मनसे कार्यकर्त्यांकडून देण्यात आला. त्यानंतर या कर्मचाऱ्याची बदली थांबवली आणि नंतर हा संपूर्ण जो राडा होता तो शांत झालाय.
अमोल, याबद्दल मॉल प्रशासनानं काही स्पष्टीकरण दिलंय का? गुन्हा वगैरे काही दाखल झालाय का?
सध्या तरी या संपूर्ण मॉल प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची जी माहिती आहे ती देण्यात आलेली नाहीये. या संदर्भात कुठलाही गुन्हा दाखल झाला नाही, कारण की ज्या वेळेला ही घटना हा प्रकार समोर आलेला होता त्यावेळेला तातडीने हे मनसेचे कार्यकर्ते कुठलीही पोलीस प्रशासनाला माहिती न देता या मॉलमध्ये शिरले होते आणि या ठिकाणी एकच राडा झालेला आणि त्यानंतर या मॉल प्रशासनाकडून सावरासावर करण्यात आली आणि हा जो कर्मचारी आहे याची बदली रद्द करण्यात आलेली होती. त्यामुळे मनसे कार्यकर्त्यांकडून देखील हे आंदोलन मागे घेण्यात आलेलं होतं.
आता मनसेनं काही याबद्दल माहिती दिली आहे का? त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे? त्यांच्या काही मागण्या आहेत का?
मनसे कार्यकर्त्यांकडून फक्त एकच भूमिका अशी स्पष्ट करण्यात आलेली होती की ज्या ठिकाणी कुठलाही कर्मचारी काम करत असेल तर त्या ठिकाणी कुठलीही धार्मिक तेढ निर्माण होईल अशा प्रकारची वक्तव्य केली जाऊ नयेत किंवा त्या ठिकाणची कुठलीही भूमिका घेतली जाऊ नये. या ठिकाणी मनसे कार्यकर्त्यांचा असा आरोप होता, ज्या व्यक्तीने या कर्मचाऱ्याची बदली केली होती तो व्यक्ती मुस्लिम होता आणि हा जो कर्मचारी आहे तो हिंदू आहे असं.
अमोल, तुम्हाला थोडंसं थांबवते. मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अविनाशजी, अतिशय खरं तर घृणास्पद प्रकार आहे. टिळा पुसण्यास नकार दिल्याने एका कर्मचाऱ्याची बदली केल्याचा आरोप केला जातोय आणि मनसेने या विरोधात आवाज सुद्धा उठवलेला आहे. तुम्हाला ही सगळी घटना माहिती आहे का?
नाही, मला मी जरा काही वैयक्तिक कौटुंबिक कामामध्ये होतो, माझी आई जरा आजारी असल्यामुळे, ते असून दे. हे कुठे घडलंय?
हम्म
मला भांडुपला घडलंय का?
हो हो, भांडुपच्या क्रोमा मॉलमध्ये हा सगळा प्रकार घडलाय.
बर, त्या कर्मचाऱ्याला कामावर घेतलंय ना परत, ज्याला काढलंय त्याला?
हम्म हो, खरं तर त्याने टिळा लावला होता, त्यामुळे त्या कर्मचाऱ्याची बदली करण्यात आली.
नाही, ह्यांना ह्यांना जर टिळे लावण्याचा त्रास होत असेल ना तर ह्यांचे कपाळ फोडले जातील, लक्षात ठेवा.
हम्म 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 हम्म
हा, मुंबईमध्ये मराठी माणसाला कुठल्याही प्रकारचा त्रास दिला राजसाहेब आणि राजसाहेबांचे महाराष्ट्र सैनिक खपवून घेणार नाहीत.
हम्म हम्म
आणि माझी या क्रोमाच्या मॅनेजमेंटला शेवटची विनंती आहे, हा, नीट समजून घ्या.
हम्म हम्म हम्म
आणि या माध्यमातून मुंबईतल्या सुद्धा इतर लोकांना अशीच विनंती आहे की मराठी माणसावर कुठल्याही प्रकारचा अन्याय करू नका.
हम्म हम्म
आम्हाला आमचे हात मोकळे करायला लावू नका.
नक्कीच अभ्यंकरजी, मनसेनंच खरं तर या विरोधात आता आवाज उठवलेला आहे.
मुंबई
पुढे मॉल प्रशासन आता काय भूमिका घेतं हे पाहावं लागेल.
नाही, भूमिका काय घ्यायचा संबंध येत नाही.
हम्म
सॉरी, मी तुम्हाला इंटरप्ट करतोय.
हा हा बोला बोला.
मॉल प्रशासन नाही, ह्याची जी कोणी ह्यांची जी कोणी मॅनेजमेंट आहे त्यांना सांगतो तुमच्या माध्यमातून भूमिका हीच घ्यायला लागेल की नोकरी सुद्धा पहिली प्राधान्याने मराठी माणसालाच द्यावी लागेल.
हम्म हम्म हम्म
आणि ह्याला जर काढलं असेल ना तर त्या पहिल्या प्रशासनाने ह्याची माफी मागितली पाहिजे त्या कर्मचाऱ्याची की आम्ही चुकलो म्हणून, कारण तो अपमान टिळ्याचा आणि टिळ्याचं महत्व तुम्हाला माहिती आहे मुंबई महाराष्ट्र हिंदूमध्ये काय आहे.
हम्म नक्कीच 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 अभ्यंकरजी, धन्यवाद या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल.